हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika food channel आणि आज आपण बघणार आहोत मेथी बटाटा बॉल्स. अतिशय Paushtik आणि झटपट अशी रेसिपी आहे, नक्की घरी ट्राय करून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी बटाटे उकडून घेतले आहेत. आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत सात ते आठ मिरच्या, लसूण आणि आलं. आता आपण बटाटे मॅश करून त्यात एक मोठी वाटी कापलेली मेथी, एक चिरून घेतलेला मोठा कांदा, आपण वाटून घेतलेली मिरची, लसूण आणि आलं, एक चमचा जिरेपूड, अर्धा चमचा चाट मसाला, ओवा, थोडीशी साखर, बेसन पीठ आणि चवीनुसार मीठ टाकून हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. त्यात आपण टाकणार आहोत सोडा. तुम्ही बघू शकता आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपण या मिश्रणाचे छोटे छोटे बॉल्स करून घेणार आहोत. तुम्ही या मिश्रणाचा हवा तो शेप बनवून घेऊ शकता. मी इथे बॉल्स बनवत आहे. आता आपण हे बॉल्स तळून घेऊया. यासाठी आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे, पण बॉल्स मीडियम फ्लेमवर तळायचे आहेत, जेणेकरून ते आतून आणि बाहेरून छान तळले जातील. तुम्ही बघू शकता, जनरली लहान मुलं मेथी, पालक अशा भाज्या खात नाहीत, त्यासाठी हा एक Healthy ऑप्शन आहे. तुम्ही वाटल्यास तर हे बॉल एअर फ्रायमध्ये फ्राय पण करून घेऊ शकता. या बॉल्ससाठी तुम्ही तांदळाच्या पिठाचा किंवा ज्वारीच्या पिठाचा पण वापर करू शकता. तुम्ही बघू शकता आपले बॉल्स रेडी झाले आहेत. आपले बॉल्स अतिशय Paushtik, झटपट होतात आणि एकदम कुरकुरीत आणि टेस्टी होतात. तुम्ही हे सॉस किंवा चटणीबरोबरही खाऊ शकता. नक्की घरी ट्राय करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.